आज एक खूप छान टिफिन बॉक्स मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, हा टिफिन बॉक्स मी मीशोवरून ऑर्डर केलेला आहे आणि फक्त 150 रुपयाचा आहे. तर याचा स्क्रीनशॉट मी व्हिडिओच्या वरती लावते, तर तुम्ही ते कोड बघून मीशोवरून बोलवू शकता. तर खूप छान आहे, क्वालिटी पण खूप भारी आहे आणि बघू शकताय फक्त 150 रुपयाला आहे. 150 रुपीजमध्ये हा बॉक्स मला मिळालेला आहे, टिफिन बॉक्स. बघा याच्यामध्ये तर बघू शकताय अशा पद्धतीचा आहे. बघा याच्यामध्ये हे दोन आपल्याला इथे टिफिन मिळालेले आहेत अशा पद्धतीचे. आणि हे याच्यामध्ये काटा चम्मच आणि साधा चम्मच आहे बघा. तर खूप भारी क्वालिटी आहे आणि फक्त 150 रुपयामध्ये एवढा छान टिफिन आपल्याला मिळालेला आहे. तर बघू शकताय, मला तर खूप आवडला आहे, तुम्हालाही आवडला असेल तर नक्की ऑर्डर कराल. अशा पद्धतीने आपण लावू शकतो. Thank you, bye bye.